आमची चिमुकली कलाकार स्टेजवर आलेली आहे, सौम्या चट्टे, सौम्या सुनील चट्टे. त्या दिवशी तिनं अतिशय सुंदर असं गीत सादर केलं होतं, जय जय महाराष्ट्र माझा. आज ती परत ते गीत सादर करणार आहे आणि त्यानंतर मी भीमगीत सादर करेन. ये सौम्या. सर्वात अगोदर सौम्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. खूपच सुंदर आवाज आहे हिचा. भावी कलाकार आमची विद्यानगरची.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती ना मा तुझी मुरी ही गरगरणाऱ्या नभा. भीती ना मा तुझी मुरी ही गरगरणाऱ्या नभा. अस्मानाच्या सुलतानीला जवाब देती जीवाब. अस्मानाच्या सुलतानीला जवाब देती जीवाब. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सिंह गरजतो, शिवशंभू राजा. दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. ताऱ्याच्या तीवरी कोरली अभिमानाची रेली, कोलादी वनघटे खेरती खेर जीव घेरी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निद्राच्या घामानी भिजला, देश गौरवासाठी झिजला, साठी झिजला, दिल्लीचे ही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
टाळ्या.